एकमेका सहाय्य करू. बिना सहकार नाही उद्धार. बिना सहकार नाही उद्धार.
एकमेका सहाय्य करू.
अवघे धरू सुपंथ.
रेडी.
६ जुलै हा भारत सरकारच्या सहकार मंत्रालयाचा स्थापना दिवस आहे. यावर्षी आम्ही 30 जून 2025 ते 6 जुलै 2025 अखेर सहकार सप्ताहाचं त्यानिमित्ताने आयोजन करत आहोत. राज्यभरात प्रत्येक सहकार विभागामध्ये या सहकार सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने आज सहाय्यक निबंधक सहकारी संस्था चांदवड, जिल्हा NASHIK या कार्यालयाच्या वतीने आज सहकार दिंडीचं आयोजन करून सहकार सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या सप्ताहामध्ये सहाय्यक निबंधक सहकारी संस्था चांदवड यांचे कार्यालयाकडून विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. जसे की आम्ही निबंध स्पर्धांचं आयोजन केले, वृक्षारोपण कार्यक्रमाचं पण आम्ही आयोजन केलेलं आहे, सांस्कृतिक कार्यक्रमांचं पण या निमित्ताने आम्ही आयोजन केलेलं आहे आणि एक पथनाट्य आम्ही आयोजित करीत आहोत या निमित्ताने, जेणेकरून लोकांना सावकारी संदर्भातलं आमचं ते पथनाट्य असेल. तसंच रांगोळी स्पर्धांचं आयोजन आहे, चर्चासत्र पण आम्ही आयोजित करीत आहोत या निमित्ताने. धन्यवाद.